जाळीदार असा mugacha dosa कसा करायचा, त्याचबरोबर डोसा तव्यावर पसरवताना तो एकसारखा पसरला जाईल यासाठी कोणती काळजी घ्यायची, हे सगळं आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या यूट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सोबतच छोटीशी रेसिपी पण शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. सगळ्यात अगोदर आपण मुगाच्या डोस्याच्या बॅटरसाठी 2 वाटी मूग घेणार आहोत आणि डोसा थोडा कुरकुरीत व्हावा म्हणून आपण त्यात 1 वाटी जाड तांदूळ घातलेले आहेत. मी इथे रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल. आता हे सगळं आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता हे तांदूळ आणि मूग 2 पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण त्यात पुरेसं पाणी घालूया, कारण मुगाला भिजायला पाणी जास्त लागतं, म्हणून आपण पुरेसं पाणी घालून घेऊया आणि 6 ते 7 तासांसाठी हे भिजत ठेवून देऊयात. जर तुम्हाला सकाळी मुलांच्या टिफिनसाठी मुगाचे डोसे बनवायचे असतील किंवा नाश्त्यासाठी बनवायचे असतील तर तुम्ही रात्रभर भिजत ठेवले तरी चालतील, अगदी छान भिजतात. इथे 6 ते 7 तास झालेले आहेत. आपण बघूयात मूग कसे भिजले ते. तर तुम्ही बघू शकता मूग अगदी छान फुलले आहेत. आता आपण यावरचं जे जास्तीचं पाणी आहे ते वेगळं काढून घेऊया आणि मूग वाटताना जसं पाणी लागेल तसं आपण ह्याच पाण्याचा वापर करणार आहोत. आता आपण हे मूग मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत आणि त्याचबरोबर इतर साहित्यही आपल्याला यात घालायचं आहे. मुगाचे डोसे तुम्ही फक्त मीठ घालून केले तरीही छान लागतात, पण थोडी चव आणखीन वाढावी म्हणून आपण 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं आणि थोडी कोथिंबीरची देठं घालून घेणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला साधे करायचे असल्यास तुम्ही हे नाही काही घातलं तरीही चालेल, पण हे घातल्याने चव आणखीन छान येते. आता हे सगळं आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. इथे सगळं मिश्रण वाटून झालेलं आहे, पण हे मिश्रण खूप घट्टसर वाटतंय म्हणून आपण त्यात थोडं पाणी घालून घेऊया. 4 ते 5 मिनिटांकरता एकसारखं फेटून घेऊया, जेणेकरून त्यात हवा भरली जाईल आणि डोसा अगदी जाळीदार येईल. 4 ते 5 मिनिटं आपण सलग याला फेटून घेऊया. तुम्ही आता मिश्रण बघू शकता, मिश्रणाची ही कन्सिस्टन्सी ठेवा, अगदी योग्य अशी आहे. यात आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मी इथे 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. आता पुन्हा आपण हे मीठ देखील बॅटरमध्ये अगदी छान मिक्स करून घेऊया आणि एकाच दिशेने आपल्याला पीठ फेटायचं आहे. उलट सुलट बाजूने आपल्याला पीठ फेटायचं नाहीये, कारण त्यात हवा भरणं हे गरजेचं आहे. आता आपण हे 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवूया. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा ते 1 तास झाकून ठेवलं तरीही चालेल. आता आपण इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे, तेल घेतलेलं आहे आणि एका डिशमध्ये पाणी आणि एक रिकामी वाटी घेतलेली आहे. तवा छान गरम झाला की मग आपण यावर बॅटर घालून घेऊया. सुरुवातीला तुम्ही जर पहिल्यांदा डोसे करत असाल तर अगदी छोटे छोटे करा. आता आपण याला वाटीने पसरवणार आहोत, त्यामुळे अगदी एकसारखा पसरला जातो आणि वाटी आपल्याला कुठेही वर उचलायची नाहीये. गॅसची फ्लेम ही अगदी आपल्याला हाय ठेवायची आहे. वाटीमुळे अगदी एकसारखा असा डोसा पसरला जातो आणि जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी तर ही ट्रिक अगदी कामाची आहे. वरचा भाग थोडा आवथळत आला की आपण त्यावर तेल घालून घेऊया. खूप जास्त तेलाचीही गरज नसते आणि गॅसची फ्लेम मात्र आपल्याला हाय ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता आपण लगेच डोसा बनवलेला आहे. 10 ते 15 मिनिटच आपण पीठ मुरवत ठेवलं होतं तरी सुद्धा त्याला अगदी छान अशी जाळी पडलेली आहे. आता डोसा छान हलकासा वरून ब्राऊन दिसायला लागला की आपण त्याला अलगद पलटवून घेऊया. खरं तर डोसा पलटवण्याची गरज नसते, पण आपल्याला वाटलं तर आपण हलकासा एक ते अर्ध्या मिनिटासाठी डोसा परतवून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी मागून छान ब्राऊन असं झालेलं आहे आणि अगदी पातळसर डोसा पसरला गेलेला आहे. वाटीमुळे डोसा अगदी एकसारखा आणि पटकन पसरला जातो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा दिसतोय. आता आपण पुन्हा एक डोसा घालून बघूया. मी थोडं तुम्हाला जवळून दाखवते. आता पुन्हा ती वाटी घेऊन आपण एकदा वाटी ठेवली की पूर्ण डोसा पसरवल्यानंतरच वाटी वर उचलायची आहे. त्यामुळे अगदी कमी वेळात आणि एकसारखा असा डोसा पसरवला जातो. तुम्ही डोसावरची जाळी बघू शकता, अगदी सुरेख जाळी आलेली आहे. जर तुम्हाला वेळ भरपूर असेल तर डोस्याचं बॅटर हे 1 ते 2 तास मुरवत ठेवलं तर आणखीन छान रिझल्ट येतो. आता तुम्ही बघू शकता या डोस्यालाही अगदी छान अशी जाळी पडलेली आहे. आपण त्यावर हलकंसं तेल लावून घेणार आहोत.
गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही स्लो करायची नाहीये, गॅसची फ्लेम ही आपल्याला हायच ठेवायची आहे. आता डोसा छान पलटवून घेऊया. अगदी अर्ध्या मिनिटासाठी आपण उलट बाजूने त्याला हलकसं ब्राऊन झाल्यावर आपण त्याला काढून घेऊयात. मुगाचा डोसा हा मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी सोपा आणि हेल्दी असा पर्याय आहे. तर नक्कीच हे मुगाच्या डोस्यांची रेसिपी ट्राय करा. आता आपण डोस्यासोबत चटणी न करता एक वेगळी छोटीशी रेसिपी ट्राय करणार आहोत. माझ्या मुलींनाही अगदी आवडते. इथे आपण उकडलेला बटाटा घेतलेला आहे. आपण त्याचे लहान लहान तुकडे करून घेणार आहोत. बटाटा गरम असल्याने मी चाकूने त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता हाताने अगदी खूप मॅश न करता थोडेसे जाडसर तुकडे ठेवून आपण त्याला मॅश करून घेऊयात. हे मॅश झाले की आपण यात अर्धा बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. त्याचबरोबर थोडी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात. पण इथे मी काळं मीठ घालणार आहे, त्याने चव अप्रतिम लागते. आणि याला आता छान आपण मिक्स करून घेऊयात. हे डोस्यासोबत इतकं छान लागतं, अगदी सिंपल आणि साधी रेसिपी आहे, पण मुलं खूप आवडीने खातात. ही रेसिपी खाल्ल्यानंतर चाट खाल्ल्याचा फील येतो, म्हणून मुलांना अगदी आवडेल. तुम्ही नक्की हे ट्राय करा. तर तयार आहेत मुगाचे जाळीदार डोसे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज सोप्या पद्धतीने शिकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.